माझ्या तरुण मुलांना आणि मायमाऊलींच्या घरी पोचवणं ही काळाची गरज आहे. मी नम्रपणे विनम्रपणे सांगतो की या मतदारसंघात मी कायापालट करून दाखवणार म्हणजे दाखवणार. या मतदारसंघामध्ये हॉस्पिटल म्हणा, बेरोजगारी, बेकारी, तरुण हजारोंच्या संख्येने घरी घरी बसलेले आहेत. आज विशाल प्रभाकर परब एक मुलगा जर आमदार झाला तर त्याचा परिवर्तन काय होऊ शकतं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. मी एकच सांगू इच्छितो, या मतदारसंघातील आमच्या अनेक पक्षातील अनेक बडे नेते, सर्वसामान्य जनता, अनेक लोक मला अदृश्यपणे जॉईन झालेली आहेत. मी आज तगायत बोललो नाही, पण मला आज बोलावं लागतंय. या मतदारसंघातील तिन्ही मतदारसंघातील नाव घेत नाही, अनेक पक्षातील अनेक बडे नेते विशाल परब यांना जॉईन झालेले आहेत. मला निरोप येत आहेत की विशाल परब आपण तेवीस तारीखला निवडून आल्यानंतर पहिलं तुम्ही आमच्याकडे यायचं. प्रत्येक बड्या नेत्याचा फोन असतो, पण मी पत्रकार बंधूंचं मला माहिती आहे, परत मला प्रश्न विचारणार कुठल्या नेत्याने फोन केला. मी पहिलंच तुम्हाला नम्रपणे सांगतो, मला विचारू नका. मी तेवीस तारीखला नक्कीच आमच्या सर्व मीडियाच्या बांधवांना उत्तर देईन, कारण सर्वात चांगलं जर असेल तर विशाल परब निवडून येणं हे सर्वांच्या तोंडात येतं, हेच मोठं आहे. त्यामुळे मी धन्यवाद मानतोय आपल्या सर्व नेत्यांचं. माझा शब्द आहे, माझा जो निर्णय असेल तेवीस तारीखचा, हा निर्णय मी जनतेकडे सोपवणार आहे. जनता जनार्दन जो निर्णय देईल तोच निर्णय मी घेणार आहे. एक व्यक्तीने सांगितल्यानंतर विशाल परब निर्णय घेणार असं होणार नाही आहे. विशाल परब आमदार होणार, काळ्या दगडावरची रेषा आहे. शंभर नाही एक हजार एक टक्के येणार आणि लोक गोरगरीब जनता विशाल परब यांना निवडून आणणार आहे. अनेक बड्या नेत्यांना कोंबून ठेवलेलं आहे, अनेक बड्या नेत्यांना दाबून ठेवलेलं आहे, अनेक बड्या नेत्यांना हट्टास करून त्यांना बोलू नये, विशाल परब यांचं काम करू नये असं अनेक जणांना सांगितलेलं आहे. पण मित्र, मी एकच सांगतो, कुठल्याही व्यक्तीला दाबून दपटून तुम्ही कितीही ठेवा, ज्यावेळी मतपेटीमध्ये व्यक्ती मत मांडायला जाते त्यावेळी त्याचा हात कोणी पकडू शकत नाही. आपण भारत भारत देशाच्या संविधानानुसार वागत आहोत. आपण बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे व्यक्ती आहोत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठ्यांचा मी मावळा आहे. या विशाल परबमध्ये मराठ्यांचं रक्त सळसळत आहे. मी या ठिकाणी मराठा समाजाचं सुद्धा प्राबल्य आहे. या ठिकाणी हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, सर्व धर्मांचा, पंथांचा मी भा प्रत्येकाचा मी मान सन्मान करत आहे आणि करत राहणार आहे. मला एकच सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी मला नक्कीच ही जनता स्वीकारणार आणि चांगल्या मोठ्या मताधिक्याने मला विजयी करतील एवढी मी आशा बाळगतोय. या मतदारसंघात माझ्या विरोधात काही चुकीच्या मेसेज करण्याचे प्रयत्न असंख्य ठिकाणी होत आहेत, परंतु काही फरक पडत नाही. एकविसाव्या शतकामध्ये संपूर्ण जनता जगत आहे. एकविसाव्या शतकातील जनता ही ज्यावेळी फॉर्म भरते त्याचवेळी ठरवते.
कोणाला मतदान करायचं? शेवटचे तीस टक्के मतदान हे शेवटच्या आठ दिवसात ठरतं. या मतदारसंघातील सर्व लोकांनी ठरवलंय की विशाल प्रभाकर परब हा तरुण मुलगा आमदार झाल्यानंतर परिवर्तन होईल. या ठिकाणी दोन मिनिटासाठी विशाल परब.